होतो त्याचं नाव येसाजी. 2000 शत्रूंशी एकटा झुंजतो, त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूशी झुंजत राहतो, त्याचं नाव तान्हाजी. 8 तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो, त्याचं नाव संताजी. शत्रूच्या छावणीत घुसतो आणि छावणीचा मुकुट कापून आणतो, त्याचं नाव धनाजी. ढाण्या वाघाला सामोरे जातो आणि त्याला उभा पाडतो, त्याचं नाव छत्रपती संभाजी. आणि या सर्वांना एकत्र घेतो आणि स्वराज्याचं तोरण बांधतो, त्यांचं नाव छत्रपती शिवाजी. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. मी अनुष्का लक्ष्मण काळे. मी आत्ता आठवीत New English School Dongargan या आपल्या शाळेत शिकत आहे. महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो कोणी एरेगेरेने नाही. महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो कोणी एरेगेरेने नाही, तर महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो हिरव्या पिवळ्या शालीनं, तलवारीच्या खणखणाटीनं, घोड्याच्या टापानं आणि शहाराच्या डफानं. आणि हाच इतिहास घडवला तो छत्रपती शिवाजी महाराजांनी. मुजरा त्या छत्रपती शिवरायांना, हो, मुजरा त्या छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचं छत्र आहे आभाळा समान, तो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता अभिमान, ज्याचं काळीज आहे सह्याद्री, त्याला शंभूंचा अभिमान. महाराष्ट्राच्या देवाऱ्यात त्याचं पहिलं स्थान असे ते प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर, अहो, बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर मी अनेक वाघांना माणसाप्रमाणे जगायला शिकवणारी माणसं बघितली, परंतु बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय मी इथल्याच माणसांना वाघाप्रमाणे जगायला शिकवणारा एकच वाघ बघितलाय आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. तुम्हाला माहीत आहे का की आपण ज्या महाराष्ट्रात राहतो तो महाराष्ट्र म्हणजे काय? तो महाराष्ट्र म्हणजे शिवरायांच्या विचारांचा, जिजाऊंच्या संस्कारांचा आणि शंभूच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे हा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलितांचा आणि 105 हुतात्म्यांच्या बलिदानाचा आणि त्या दिल्लीच्या तख्तालाही घाम फोडणाऱ्या जिगरबाज माझ्या मर्द मावळ्यांचा हा महाराष्ट्र, जिगरबाज माझ्या मर्द मावळ्यांचा हा महाराष्ट्र. आणि आज 19 फेब्रुवारी 1630 रोजी या महाराष्ट्राच्या मातीत एका रत्नाचा जन्म झाला आणि ते रत्न म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यात वस्तू वापरल्या आणि माणसं जपली, परंतु आपण माणसं वापरतो आणि वस्तू जपतो. त्यांनी त्यांच्या दूरदृष्टिकोनाने भारताच्या इतिहासावर त्यांच्या सुवर्ण अक्षरांनी इतिहास लिहिला. त्यांची ऐकलेली प्रत्येक गोष्ट आपल्या मनात ठासून भरलेली आहे. मला असाच एक तुम्हाला प्रसंग सांगावासा वाटतो. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज कर्नाटकाच्या मोहिमेवरून परत येत होते, तेव्हा तिथे बेलवाडी नावाचं एक गाव होतं. तेथे एक छोटासा किल्ला होता. मल्लमा देसाई नावाची ठाणेदारीण तेथे राहत होती. दादाजींना वाटलं की जाता जाता हा गडही घेऊन जावा, म्हणून त्यांनी थोडं तिडकं सैन्य गोळा केलं व मल्लमावर चाल करून गेले. पण मल्लमा जिद्दीची चिकाटीची, तिने त्यांच्यावर प्रहार केला आणि यात मावळ्यांचा पराभव झाला. दादाजींना वाटलं की एका बाईच्या हातून मावळ्यांचा पराभव शक्यच नाही, म्हणून दादाजींनी अजून सैन्य गोळा केलं व मल्लमावर तुटून पडले. पण आता मात्र मल्लमाचा पराभव झाला.
मग दादाजींनी ठरवलं, या मल्लमाला कैद करायचं आणि थेट छत्रपती शिवाजी महाराजांपुढे उभा करायचं. जेव्हा तिला कैद करीत होते तेव्हा ती आत गेली आणि आपल्या तान्ह्या बाळाला घेऊन बाहेर आली. जेव्हा तिला छत्रपती शिवाजी महाराजांपुढे उभा करायचे होते तेव्हा तिच्या मनात विचार आला की जसा प्रत्येक राजा आपल्या गुन्हेगाराला शिक्षा देतो तसा हाही राजा मला व माझ्या तान्ह्या बाळाला शिक्षा देईल. मग ती महाराजांपुढे नतमस्तक झाली व म्हणाली, राजा, राजा, मी तुमची गुन्हेगार आहे राजा, तुम्ही जी काही शिक्षा द्याल ती मला द्या, पण यात माझ्या बाळाचा काही दोष नाही. हे ऐकून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्मित हास्य केले व चिटणीसाला इशारा दिला. चिटणीस आत गेला व दुधाची वाटी घेऊन बाहेर आला. त्यानं ती वाटी छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातात दिली. महाराजांनी त्या मल्लम्मा देसाईच्या मांडीवरील बाळाला उचललं व आपल्या मांडीवर घेतलं व त्याला चमचानं दूध पाजलं व म्हणाले, हा जो आमच्या मांडीवर पुत्र दिसत आहे ना, हा आमचा भाचा आहे. अहो, मग तुम्ही तर आमच्या भगिनी झालात हो. व कोणता राजा आपल्या भगिनीकडून राज्य हिसकावून घेतो? अहो दादाजी, भगिनीकडून राज्य घ्यायचं नसतं, भगिनीला राज्य द्यायचं असतं. म्हणूनच तर जे जगाने केलं ते छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच केलं नाही आणि जे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं ते जगाने कधीच केलं नाही. त्यांनी त्यांच्या आयुष्यात नेहमी स्त्रियांचा आदर केला. म्हणूनच तर मला असं वाटतं, ज्या मातीत जन्मले त्या मातीचा रंग सावळा आहे. अहो, ज्या मातीत जन्मले त्या मातीचा रंग सावळा आहे. छाती ठोकून सांगते, मी शिवबाचा मावळा आहे, मी शिवबाचा मावळा आहे. धन्यवाद.